महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेकडून आज आम्ही जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आम्ही वडार युवक भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या मारहाणीत मृत्यू झाला आणि त्या मृत्यूला दोषी असणारे पोलीस निरीक्षक, वादग्रस्त पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आणि दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करा आणि अटक करा अशी मागणी केलेली आहे. कारण आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः केस दाखल करून हायकोर्टामधून निकाल आलेला आहे. हायकोर्टानं आदेशित केलेलं आहे की सदर मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करा असं. पण कोर्टाचा अवमान करत यांनी आम्ही कोर्टाला जुमानत नाही अशा प्रकारचं प्रशासनाकडून या ठिकाणी कृती झालेली आहे. त्याचा निषेध करत आम्ही आज जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना मागणी केलेली आहे की त्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील दोषी कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा म्हणून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.